आज रविवार आहे. रविवार म्हणजे हॉलिडे असा आपला समज आहे, बरोबर? आज रविवार जरी असला, आरामाचा दिवस जरी असला, तरी आपल्याला आजच्या दिवसातनं फक्त 10 मिनिटं काढायची आहेत आपल्या स्वतःसाठी. मी असं का म्हणतोय? कारण जी जी सक्सेसफुल लोक आहेत ते संडेच्या दिवशी, रविवारच्या दिवशी एक काम करतात, म्हणजे त्यांच्या आठवड्याभराचं रिफ्लेक्शन करतात. ह्या रविवारी आपल्याला फक्त तीनच गोष्टी करायच्या आहेत, किंबहुना दर रविवारी आपल्याला तीन गोष्टी करायच्या आहेत: रिव्ह्यू, सेलिब्रेट आणि प्लॅन. ह्या आठवड्याभरात मी काय केलं त्याचा एक रिव्ह्यू घ्यायचा आहे. दुसरं सेलिब्रेट, ह्या आठवड्यात मी ज्या काही चांगल्या गोष्टी केल्या, जे जे माझे छोटे छोटे एन्जॉयमेंटचे क्षण होते ते मी खरंच जगले का? आणि जर नसतील जगले तर त्या क्षणाचा आनंद आता सेलिब्रेट करूया. आणि तिसरी महत्वाची गोष्ट ती म्हणजे प्लॅन. पुढचा येणारा आठवडा माझा काय असणार आहे, त्यात माझे गोल्स काय आहेत, हे देखील मला प्लॅन करायचं आहे. त्याच्यामुळे ह्या तीन गोष्टी लक्षात ठेवा: रिव्ह्यू, सेलिब्रेट आणि प्लॅन. ह्या तीन गोष्टी आपल्याला करायच्याच आहेत. फक्त 10 मिनिटं द्यायची. मी देखील आधी संडेच्या दिवशी फक्त आराम करायचो, हे रिव्ह्यू वगैरे काही करायचो नाही. पण ज्या क्षणी मी रिव्ह्यू करायला सुरुवात केली त्या क्षणी माझी प्रोडक्टिव्हिटी 2 पटीनं वाढली, कारण मी माझ्या ज्या आधीच्या आठवड्यातल्या ज्या चुका आहेत त्या चुका करणं बंद केलं होतं. याचा फायदा मला प्रचंड प्रमाणात झाला. आणि म्हणूनच मी तुम्हाला देखील हे सांगतोय की जे तुम्ही आठवड्याभरात करता त्याचा रिव्ह्यू फक्त 10 मिनिटं आपल्याला पुढच्या आठवडा सुरू होण्याच्या आधी रविवारच्या दिवशी आपल्याला करून घ्यायचं. सो या आठवड्यात तुम्ही काय काय केलं त्याचा रिव्ह्यू आणि तुमचे सेलिब्रेशन मला माझ्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, कारण तुम्हाला माहिती आहे मला तुमची मतं जाणून घ्यायला खूप आवडतात आणि मला देखील तुमच्या सेलिब्रेशनमध्ये सहभागी व्हायला नक्की आवडेल. धन्यवाद.